नमस्कार, मी किशोरी आंबिये.
नमस्कार, मी मिलिंद गवळी.
नमस्कार, मी भूमिजा पाटील.
नमस्कार, माझं नाव राज.
आता 20 तारखेला मतदान आहे.
गेल्या काही दिवसात आपल्या गव्हर्नमेंटने आपल्यासाठी फार काही छान कामं केली आहेत.
ते बससाठी स्पेशली की महिलांना 50% ऑफ आहे तिकीट, सो ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
त्यासोबतच समृद्धी महामार्ग, ज्यामुळे आपल्याला इतर शहरांशी कनेक्ट होणं फार इझी झालं.
मेट्रो होती आहे आपल्या मुंबईमध्ये.
त्यासोबतच अटल सेतू, जो खूप मोठा प्लस आहे आपल्या मुंबईसाठी, तो आपल्याला मिळाला आहे ह्यावर्षी.
महाराष्ट्र अख्खं स्मार्ट स्टेट झालेलं आहे.
असे अनेक कामं केली आहेत आपल्या गव्हर्नमेंटने आपल्यासाठी, भले ते एज्युकेशनमध्ये असू दे किंवा मग मेडिकल फॅसिलिटीज असू दे.
या गव्हर्नमेंटने खूप पटापट आणि खूप भारी काम केलं आहे. आणखीन एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगावीशी वाटते की वृद्ध साहित्यिक आणि वृद्ध कलाकारांना सरसकट 5,000 रुपये मंथली हे मानधन आता सुरू केलं गेलं आहे. आजपर्यंत हा कोणीच विचार केला नव्हता, तो विचार या गव्हर्नमेंटने केला आहे.
आपले प्राईम मिनिस्टर नरेंद्रजी मोदी यांनी काय काम केलं, तर त्यांनी 10 वर्षात बरंच काम केलं. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर आर्टिकल 370 आहे किंवा राम मंदिर आहे. आपले धर्मवीर आनंद दिघे साहेब इथे खूप कार्यरत होते आणि खूप तळागाळातल्या लोकांसाठी ते काम करत होते. अतिशय सुंदर काम त्यांचं होतं आणि लीडर होते ते. त्यांच्या हाताखाली तयार झालेले त्यांचे सहकारी एकनाथजी शिंदे. आता 20 तारीख येतेच आहे जवळ. 20 तारखेपर्यंत मी विचार करत राहणार आहे की कुठल्या माणसाने, कुठल्या पक्षाने, बरं नुसतं विचार करून, इंडिव्हिज्युअल विचार करून चालणार नाही आहे, तर पूर्ण देशाचा विचार करावा लागणार आहे. हे इलेक्शन आपल्या देशासाठी आहे आणि तो विचार करून तुम्ही वोट करा. मी तर करणारच आहे. बरं, वोट करा. Voting is a must. हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे, तो तुम्हाला करावाच लागणार आहे, कारण तुम्ही देशाचे प्रतिनिधी निवडणार आहात, तुम्ही देश चालवणार आहात. त्यांना बिचारांना काम करावं लागणार आहे. ते 18-18, 20-20 तास आपल्यासाठी काम करणार आहे. त्यामुळे कोणाला निवडून द्यायचं हे आपल्या हातात आहे. Vote. I will vote, you also vote. Thank you.
समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.